की सगळ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये एकमताने बिल पास करायचं आणि जे म्हणजे ठरल्याप्रमाणे केलेलं आहे. आता का ते तसं मुद्दाम काढतायत मला माहिती नाही, कारण तुम्ही पण बघितलं की एक मताने केलेलं आहे.
अ, सगळे सोयरे सगळे सोयऱ्यांच्या संदर्भामध्ये विरोधकांचं एक पत्र होतं.
त्याच्याबद्दल स्वतः त्यांनी पत्र दिलेल्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सहा लाख त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या लोकांच्या हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीच्या बद्दलची सगळी शहानिशा करून त्याची पूर्णपणे माहिती घेऊन त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल.
कॅमेरा घे ना मागे. या अनिल.
कारण सहा लाख हरकती एका म्हणजे त्याला काही काळ लागणार आहे, तर सगळं तपासायचं काम चालू आहे.
मला.
तिथं आम्हाला कुणालाही काही ऐकू आलं नाही, कारण गोंधळ चाललेला होता सभागृहामध्ये. त्या संदर्भामध्ये त्यांनी काय भूमिका मांडली, कारण बिल तर पास झालेलं होतं, सगळं काही झालेलं होतं. त्यांनी पहिल्यांदा शांत असताना एवढंच आमच्या कानावर आलं की मला माझ्या स्वतःच्या जीविताला धोका आहे, मला धमक्या येत आहेत, त्यामुळं मला काही बोलायचंय. वास्तविक सभागृहातल्या कुठल्याही सदस्यांना जर काही धमक्या बिमक्या येत असेल तर कुणी सभासद असेल तर बोलून घेतात, परंतु नंतर काय बोलायला त्यांनी सुरुवात केली तेव्हा सगळीकडनं गोंधळ सुरू झाला, समोरनं पण गोंधळ सुरू झाला आणि त्या गोंधळातच मग नंतर मला वाटतं सभागृह थांबवण्यात आलं.
सदावर्तेंनी आता स- सर्वोच्च न्यायालयात अ, याच्या संदर्भात अ, या- याचिका दाखल करण्याची भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतायत की अ, समाज.
हे बघा, लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा संविधानाने आणि घटनेने अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर करून कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना जे बिल पास केलेलं होतं ते बिल काही त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्यामुळं ते टिकलं नाही हायकोर्टात. देवेंद्र फडणवीसांनी पास केलेलं बिल नंतरच्या काळातलं ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता हायकोर्टात का टिकलं नाही त्याच्याबद्दलची तज्ज्ञ वकिलांच्याकडनं सगळी माहिती घेण्यात आली, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, ॲडव्होकेट जनरलची चर्चा करण्यात आली. त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये जे नाकारलं गेलं, नंतर सुप्रीम कोर्टात का नाकारलं?